नमस्कार, मी दिव्या मोहिते. गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. heart attack हा शब्दच किती भयानक आहे आणि आजकाल तर हा शब्द सारखाच ऐकायला मिळत असतो. हा आजार क्षणात होत्याचं नव्हतं करतो आणि त्यामुळेच या शब्दांची लोकांच्या मनात भीती बसली आहे. नुकताच हा शब्द कानावर आला Shreyas Talpade यांच्या बाबतीत घडलेल्या दुर्दैवी घटनेमुळे आणि अख्खं Bollywood हादरलं. नेमकं काय घडलं तर 14 डिसेंबरला म्हणजेच गुरुवारी संध्याकाळी एका चित्रपटाचं शूटिंग सुरू असतानाच अभिनेता श्रेयस तळपदेला हृदयविकाराचा झटका आल्याची बातमी समोर आली. श्रेयस 14 डिसेंबर रोजी welcome to jungle या चित्रपटाच्या शूटिंगला गेला होता. त्याने दिवसभर शूटिंग केलं, तो पूर्णपणे ठीक होता, पण त्यानंतर तो घरी परतला. त्याने आपल्या पत्नी दीप्तीला सांगितलं की थोडं अस्वस्थ वाटतंय. तिने तातडीने त्याला रुग्णालयात नेलं, पण वाटेतच श्रेयसला हृदयविकाराचा झटका आला. 47 वर्षांच्या श्रेयसला तात्काळ मुंबईतला बेलीव्ह्यू हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं आणि त्याच रात्री 10 वाजता त्याची अँजिओप्लास्टी करण्यात आली. श्रेयसची बायको दीप्ती हिने त्यानंतर सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत श्रेयसची प्रकृती स्थिर असल्याची माहिती दिली आणि सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. आता श्रेयसला लवकरच रुग्णालयातून डिस्चार्ज मिळण्याची शक्यता आहे असंही सांगितलं जात आहे. पण या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर एक नवीन प्रश्न वरचेवर समोर येऊ लागलाय. तो म्हणजे एकतर एवढ्या लहान वयात हृदयविकाराचा झटका येण्याचं प्रमाण वाढणं आणि त्यात अजून खोलात शिरायचं झालं तर Bollywood आणि फिल्म industry शी या धोक्याचा असलेला संबंध. कारण फक्त Shreyas Talpadeच नाही तर या क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या अनेकांना हार्ट अटॅकचा धोका हल्ली जास्त संभवू लागलाय. Bollywood आणि फिल्म industry शी संबंधित हृदयविकाराच्या झटक्याची ही पहिली बातमी नाहीये. याआधी अनेक कलाकारांना अगदी लहान वयातच हृदयविकाराचा झटका आला आहे. मग ते चित्रपट अभिनेते आणि प्रसिद्ध कॉमेडियन राजू श्रीवास्तव असो, टीव्ही industry तला लोकप्रिय अभिनेता सिद्धार्थ शुक्ला किंवा प्रसिद्ध Bollywood गायक के के असो. श्रेयसला heart attack आल्यानंतर industry त अनेक चर्चा सुरू झाल्या. या प्रोफेशनचा आणि या प्रोफेशन सोबत ओघाने येणाऱ्या लाईफस्टाईल मधल्या अनियमिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. अनेकांनी या मुद्द्यावर अनेक प्रतिक्रिया दिल्या. मन उडू उडू झालं फेम अभिनेता अजिंक्य राऊत यावर व्यक्त होताना समोर आला आणि तो म्हणाला, श्रेयस दादांसाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रार्थना करूयात. तो आपल्या सगळ्यांसाठी प्रेरणा आहे. आपण मनोरंजन क्षेत्रात आहोत म्हणून आपलंही मनोरंजन होतच असं नाही. जसं परदेशात कामाचे तास ठरवून दिले आहेत तसेच आपल्याकडेही हवेत. पण आपल्याकडे कलाकार आणि टेक्निकल टीम मध्ये बेभानपणा जाणवतो. अभिनय हे उत्कटतेने करण्याचं काम आहे, पण तिथे कुठेतरी बांध असावा असं मला वाटतं, कारण शेवटी आपणही माणूस आहोत. थोडक्यात त्याने फिल्म industry त वेळेचं बंधन पाळलं जात नाही आणि त्यामुळे कलाकारांच्या जीवाला धोका निर्माण होत असल्याचं स्पष्टपणे म्हटलंय. या आजाराविषयीचा अजून एक दृष्टिकोन पाहायचा झाला तर आता हृदयविकाराचा अधिक धोका कोविडमुळे वाढलाय असं काहींचं मत आहे. म्हणजेच अनेक लोक अशा प्रकरणांना कोविड नंतरचे परिणाम मानतात.
पण यात किती तथ्य आहे हे पडताळून पाहणं इथे आपल्याला महत्वाचं ठरतं. अपोलो हॉस्पिटलचे वरिष्ठ हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर वरुण बन्सल यांच्या मते तरुण वयात हृदयविकाराची अनेक कारणं असू शकतात. यात नियमित आरोग्याची तपासणी न करणं, अस्वस्थ आणि बदलती जीवनशैली, ताण घेणं, धूम्रपान आणि जास्त मद्यपान, व्यायामाचा अभाव ही महत्वाची कारणं ठरू शकतात. एकंदरीत कामाच्या वेळा, कामाचा स्ट्रेस, खाण्यापिण्याच्या अयोग्य वेळा, अपुरी झोप, राहणीमानाच्या बदलत्या पद्धती, शरीराची कमी हालचाल अशा अनेक गोष्टींचा कळत नकळत आपल्या शरीरावर वाईट परिणाम होत असतो आणि त्यामुळेच हृदयविकारासारखे गंभीर आजार उद्भवतात. शिवाय तज्ज्ञांचं असंही म्हणणं आहे की चुकीच्या लाईफस्टाईलमुळे आजकाल हार्ट अटॅकचं प्रमाण खूप वाढलंय, म्हणून अनेकांमध्ये heart attack विषयीचं भीतीचं वातावरणही निर्माण झालेलं आहे. त्यामुळे ज्या लोकांचं लाईफस्टाईल चुकीचं आहे त्यांना हा धोका जास्त प्रमाणात संभवण्याची जास्त शक्यता आहे. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार हृदयविकाराचा झटका येण्याच्या एक महिन्या आधीच आपले शरीर आपल्याला अनेक संकेत देत असतो. या संकेतांकडे जर तुम्ही गांभीर्याने लक्ष दिलं तर तुम्ही हा धोका टाळू शकता. हृदयविकाराच्या झटक्याची लक्षणं महिला आणि पुरुषांमध्ये सारखीच असतात, पण महिलांमध्ये ही लक्षणं ओळखणं पुरुषांपेक्षा थोडं जास्त कठीण असतं. छातीत जळजळ होण्याची समस्या, ज्याच्याकडे लोक ऍसिडिटी म्हणून दुर्लक्ष करतात, धाप लागणं, सतत थकवा जाणवणं, चक्कर येणं, अनियंत्रित रक्तदाब, छातीत दुखणं, छातीत सतत धडधडणं ही लक्षणं तुम्हाला दिसू लागतात. थोडक्यात काय, माणूस कुठल्याही क्षेत्राचा का असेना, तरुण किंवा वृद्ध का असेना, बाई किंवा पुरुष का असेना, तुम्हाला तुमच्या शरीरातले काही बदल जेव्हा नोटीस होतात तेव्हा लगेचच डॉक्टरकडे जाणं गरजेचं आहे. कुठल्याही प्रकारची लक्षणं दिसायला लागली की वेळ काढूपणा न करता पटापट योग्य ती पावलं उचलणं महत्वाचं ठरतं. तर मित्रांनो, अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर गाजावाजाला नक्कीच लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.